गावाला धंदा भेटला ना.
असं वाटतंय गावी आलोय ना गिनी.
या गावाला धंदा भेटला, रोजगार भेटला.
मस्त.
कुठं मंदिरच नाही ना शिवाजी महाराजांचं.
वाव. हा, पण खूप सुंदर आहे अमित यार, खूप सुंदर. म्हणजे देखो ना, रोड वगैरे एकदम सही है. मस्त. हाय बोल. आलो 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 आपण, आलो आलो आलो.
फायनली आता फ्रेंड्स, आम्ही इकडे पोहोचलो. आम्ही कार पण पार्किंग केली आहे. आम्ही मी तुम्हाला व्ह्यू दाखवते, थांबा.
चल पुढे दाखवूया.
तर फ्रेंड्स, आता आम्ही तिकडे जाऊया, तर तुम्हाला मी आम्ही दाखवूया. चला. मम्मी एक्साइटेड एक्साइटेड.
मस्त.
पप्पा पप्पा एक्साइटेड सांगा.
एकदम बाहेरचा व्ह्यू दाखवते, छान आहे.
मामा, पप्पा, कुकी हाय कर.
आम्ही दर्शन करून निघालोय. आम्ही दर्शन करूनच ना करून निघालोय. खूप छान आहे, मस्तपैकी फिरण्यासारखी जागा आहे. आणि
पण तिकडं सगळं पाणी भरलेलं होतं.
हा, पाणी होतं, काहीतरी साफ वगैरे करत असेल तर पाणी वगैरे होतं तिथं. पण सर
आपण एंट्री करत. तर फ्रेंड्स, आम्ही दर्शन करून निघालोय आणि
कुठे आहे काका?
तुम्हाला अं, तुम्ही डान्स तर बघितलाच असेल. सॉरी, डान्स नाही, काय डान्स नव्हती, हा ढोल होता. एकदाच वाजलो टंग, मी घाबरली किती. आता मी हे पॅकेट खोललंय.
अजून येतील, अजून येतील.
This is orange white flavor. So good. खट्टा आहे.
हाय. पप्पाचा चष्मा घातलाय ना? पप्पाचा घातलाय ना चष्मा? मग कुणाचा आहे? तुझा आहे? नाही बोलते. से हाय.
काय बघतोय बाबू मागे?
चलो. हम्म, हम्म, हम्म.
हे झालं ना, किती पप्पी देणार आहे आता? हम्म, आ, निघाला. अरे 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 वा.
आणि पेट्रोल संपला, काय संपलं माहिती नाही. आणि तर काहीच भेटायचं नाही.
पेट्रोलचं दुकान नाहीये इकडं.
सॉरी, पेट्रोल पंप. माझी अक्कल घास खायला गेले, पेट्रोलचं दुकान बोलते मी. वा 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 वा.
खूप गाड्या जातात आणि अ, खूप लोक येत आहेत. आम्ही बघतोय, कारण की जाताना येताना सर्व टाइम दिसतातच आहे आणि गर्दी पण होती. आणि
अं, ते तुम्हाला जे ढोल वाजवत होते ते डान्स तुम्हाला आवडला तर कमेंट मध्ये नक्की सांगा, तुम्हाला आवडलं की नाही.
हो, तर तुम्हाला आमचे ते व्हिडिओज वगैरे आवडले तर नक्कीच लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
आणि माझ्या चॅनलला पण.
<laughs> हॅलो हॅलो हॅलो. चांगल्याने बस अर्पिता, झटका वगैरे लागेल.
तेच मी चाल मागे बघा,
हा, लहानपणाची आठवण, वाटाणे फुटाणे कोण कोण खाल्लेलं आहे आम्हाला कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
इकडं बघा ना, इकडं बघा, इकडं.
कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
मीठ वटाणे दाखवा, मीठ वटाणे.
हा, इथूनच आहे ना, काय बाईचं घर हेच इथूनच
हा.
ओ
या बाईचं.
ही एंटर करती हूँ, अंधेरा, हर जगह अंधेरा. मतलब लाइट्स ऑन करने के बाद भी अंधेरा था, वो भी दोपहर के बारह एक बजे.
बघितलं का, कुठं पण गेल्यावर ना माझी हालत अशीच खराब होते, म्हणून मी फिरणं थोडंसं अवॉइडच.
फ्रेंड्स, आता अ, नऊ वाजले आणि आम्ही चाललो आता गुरुकृपाला हॉटेलला आहे ना पप्पा? बघा इकडं,
आणि हे सांग ना, तू एवढा वेळ कुठं होती?
मी खेळायला गेली होती. आणि आम्ही जाऊ गुरुकृपाला आणि तिकडं पण दाखवू आणि आम्ही दाखवू आम्ही काय काय खाणार आहे. तर कंटिन्यू राहा आमच्या संग, भेटूया हॉटेलमध्ये. तर फ्रेंड्स, आम्ही आलोय गुरु गुरुकृपाला. Mamma, you are so excited?
A A.
Ted mamma, mamma excited?